नमस्कार मंडळी, तर Khara Wanga कसं करायचं याची आज आपण रेसिपी पाहणार आहोत. तर बऱ्याच जणांना क वांगा हा प्रकारच आवडत नाही, परंतु जर अशा प्रकारे वांगं केलं ना तर खूप सुंदर अशी त्या वांग्याची चव लागते. तर खूप साधी सोपी आणि झटकन होणारी रेसिपी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अशा मध्यम आकाराची मी इथे वांगी घेतलेली आहे. तर आठ वांगी इथे घेतलेली आहेत मी. सर्वात अगोदर वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ते कापून घ्यायचे आहे. तर आता वांगी आपण आहे ना मधून असे चार भाग करून घेणार आहोत. तर ही हिरव्या रंगाची वांगी घेतली आहेत बघा, जांभळ्या रंगाची सुद्धा वांगी असतात. तर जांभळ्या रंगाची वांगी जी असतात ना ती थोडीशी अशी कडवट असतात, परंतु ही जी पांढरी हिरव्या रंगाची वांगी असतात ना चवीला खूप छान असतात. तर आता इथे वांगी आपण धुवून घेतलेली आहेत. तर आता इथं ह्याचं कटिंग करायचं. सर्वात अगोदर आहे ना थोडासा देठ काढून घ्यायचा आणि त्यानंतर मधून चिरून घ्यायचं. आता चिरल्यानंतर सुद्धा वांगं पाण्यामध्येच ठेवायचं, कारण ते लगेच काळं पडू शकतं. तर चिरल्यानंतर आतून असं बघायचं किडकं वगैरे आहे की नाही. तर बघा अशा प्रकारे आता ही वांगी आपण व्यवस्थित चिरून घेऊयात. तर सगळी वांगी या प्रकारे चिरून घेणार आहोत. तर वांग्याच्या यासुद्धा आधी मी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा रेसिपी बघा खूप सुंदर पद्धतीने वांगी दाखवलेली आहेत मी. तर बघा आता सगळी वांगी चिरून झाली. आता म-, मसाल्यामध्ये आपण काय काय घेतले तर पाच ते सहा हिरव्या मिरच्या, अद्रकचा एक तुकडा, लसूण थोडा घेतलेला आहे आणि छान असं देठांसकट कोथिंबीर आणि एक मोठा चमचा इथं मी जिरं घेतलेलं आहे. आणि आता हे सगळे मसाले आपण मिक्सरला छान असे बारीक करून घेणार आहोत. तर बघा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेतल्यानंतर अजून एक गोष्ट त्यामध्ये घालायची आहे, ते म्हणजे सुकं खोबरं. तर दोन चमचे इथं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे, अ, बारीक केलेलं असल्यामुळे मी नंतर खोबरं ॲड करून थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. तुम्ही वाटण करतानाच डायरेक्टली खोबरं टाकलं तरी चालेल. त्यानंतर बघा आता कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा इतकी मोहरी घातलेली आहे. मोहरी थोडीशी तडतडली की पाव चमचा आपण जिरं घालायचं आहे. तर जी जांभळ्या रंगाची वांगी आहेत ना ती कडवट लागतात, तर त्यांचा कडवटपणा जाण्यासाठी काय टिप्स वापरल्या पाहिजेत त्या मी व्हिडिओमध्ये मागील व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहून घ्या. आता जिरा मोहरी तडतडल्यानंतर एक मोठा कांदा मी इथे बारीक चिरून घातलेला आहे, तो सुद्धा परतून घेतला आहे. त्यानंतर आता हे वाटलेलं वाटण आपण यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियम फ्लेमवरच ठेवा, मोठा किंवा बारीक करू नका. मीडियम फ्लेमवर छान मसाला भाजला जातो. तर सुकं खोबरं की नाही खूप छान लागतं वांग्याच्या भाजीमध्ये. तुम्ही ओलं वापरलं तरी चालेल, परंतु सुक्या खोबऱ्याने थोडीशी जास्त चव येते भाजीला, तर शक्यतो सुकं खोबरंच तुम्ही वापरा. आता मसाला परतून झाल्यानंतर आपण हळद टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता हे छान आपण परतून घेणार आहोत. आता या ठिकाणी खारं वांगं असल्यामुळे लाल तिखटाचा वापर आपण करत नाही आहे. आता हे व्यवस्थित आपण परतून घेऊयात. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज लाईक बटनावर क्लिक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर बघा अशा प्रकारे मसाला परतून घेतला आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन चमचे इथं मी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. छान भाजून असा शेंगदाण्याचा कूट केला आहे बघा. आता तो देखील घातल्यानंतर आपण परतायचा आहे. शेंगदाण्याचा कूट नंतर घातला आहे कारण त्यामुळे लगेच तेल ओढलं जातं आणि मसाला सुका पडतो. आता परतून झाल्यानंतर आपण ही पाण्यातून काढून वांगी यामध्ये घातलेली आहेत. आता थोडीशी आपण परतून घ्यायची आहेत. एक दोन मिनिट वांगी मसाल्यामध्ये छान परतून घ्यायची. यामुळे काय होतं, छान मसाल्यामध्ये वांगं भिनलं जातं आणि वांग्याचा जो तुरटपणा असतो ना तो थोडासा कमी होतो. आता मसाल्याचं पाणी सगळ्यात अगोदर आपण यामध्ये ॲड करूया आणि त्यानंतर वरून अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि छान अशी खळखळून भाजी शिजवून घ्यायची. तर पाणी किती टाकायचं, तर सुरुवातीला तुम्ही दीड ग्लास इतकं पाणी घाला आणि त्यामध्ये छान वांगं शिजवून घ्या. दीड ग्लास पाणी पुरेसं होतं. तर शक्यतो बघा अशी वांगी एवढी बुडेपर्यंत, निम्मी बुडेपर्यंत पाणी घालायचं आणि छान वांगी शिजवून घ्यायची आहेत. खूप सुंदर होते ही भाजी. तुम्हाला रसभाजी करायची असेल तर आणखी थोडं पाणी ॲड करून छान याचा रस्सा करून घ्या. तर बघा संपूर्ण पाणी आटलेलं आहे, वांगी देखील मस्त अशी शिजलेली आहे. तर मस्त अशी चमचमीत बघा वांग्याची भाजी झाली आहे, वांग्याचं खारं झालेलं आहे. तर भाजीचा वासाचा असा घमघमाट सुटलाय की नाही, खूप म्हणजे खूप असा मस्त वास यायला लागलाय. आणि तुम्ही पाहू शकाल पाहण्यासारखी चवीला देखील खूप सुंदर अशी भन्नाट वांग्याची खारी भाजी झालेली, म्हणजे वांग्याचं खारं झालेलं आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.